शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रात विशेष करून कापसाचं पीक हे घेतलं जातं. एक फायदेशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून कापूस या पिकाकडे बघितलं जातं. मात्र सध्या परिस्थितीत याच कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे आणि यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात मोठी घट होऊन त्याला आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागतोय. पण या गुलाबी बोंडअळीचं नेमकं व्यवस्थापन कसं करावं हा प्रश्न या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा ठरतो. आता तेच कसं करायचं याचंच उत्तर आजच्या या वेबिनार मालिकेत असणार आहे आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेत सन्माननीय डॉक्टर बसवराज भेदे सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कापूस संशोधन केंद्र नांदेड, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत. शेतकरी बंधूंनो, आता आपण सरांकडनं मार्गदर्शन तर घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतर जे शेतकरी बांधव असतील ज्यांच्या शेतात देखील कापूस हा पीक असेल त्यांच्यासोबत देखील हा लाईव्ह वेबिनार तुम्ही अवश्य शेअर करा. सरांचं मार्गदर्शन झाल्यानंतर शेवटी आपले प्रश्नांची उत्तरं देखील सर देणार आहेत. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. आजचा आपला जो विषय आहे कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी फरदड निर्मूलन. कारण की गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनामध्ये फरदड हे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते. सध्या आपल्या कपाशीच्या दोन तीन वेचण्या झालेल्या आहेत आणि आपलं उत्पादन जे आहे ते समाधानकारक आहे. परंतु मागील चार पाच वर्षाचं उत्पादन पाहिल्यास या वर्षीच्या सुरुवातीच्या वेचण्यामध्ये गुलाबी बोंडअळीमुळे किडलेल्या कापसाचे प्रमाण वाढलेले आहे आणि यापुढे देखील जे शेतामध्ये हिरवे बोंड आहेत त्यावरती देखील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि या गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनात घट येते, त्याचबरोबर किडलेल्या कापसामुळे बाजारभाव कमी भेटतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्पादन खर्चात वाढ होते. या गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला खर्च करावा लागतो आणि त्याचबरोबर हा किडलेला कापूस वेचण्यासाठी देखील मजुरी जी आहे ते जास्त प्रमाणात लागते, त्यामुळे उत्पादन खर्चात वाढ होते. त्याचबरोबर जिनिंगवर देखील या गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे विपरीत परिणाम होतो. रुईची प्रत खालावते आणि सरकीतील तेलाचे प्रमाण कमी होते आणि त्याचबरोबर जे बियाणं जे आहे त्याच्या उगवण क्षमतेवर देखील परिणाम होतो. त्यामुळे गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन केलं तरच आपल्या म्हणजे जे काही नुकसान आहे ते म्हणजे शेतकऱ्याचं, जिनिंग मिलवाल्याचं, जे बियाणे उद्योग आहेत त्या सगळ्यांचं जे नुकसान होणार आहे किंवा त्यावरती परिणाम होणार आहे ते आपण कमी करू शकतो किंवा टाळू शकतो. आणि त्यामध्ये फरदड हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. यावर्षीचा जर विचार केला तर पावसाचं प्रमाण हे बऱ्यापैकी चांगलं आहे आणि मागच्या दोन तीन महिने म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये देखील पाऊस पडलेला आहे. त्यामुळे बऱ्याच शेत शेतकऱ्याच्या शेतामध्ये कापूस आणखी हिरवा आहे आणि काही शेतकऱ्यांचा कल हा फरदड घेण्यामागे दिसून येत आहे. परंतु थोड्या फायद्यासाठी जर आपण हे केलं म्हणजे सध्या जर आपण शेतामध्ये कापूस जास्त दिवस ठेवला म्हणजे हंगामाबाहेर म्हणजे डिसेंबर नंतर किंवा एकशे ऐंशी दिवसाचं पीक झाल्यानंतर देखील आपण कपाशीचं पीक जर शेतामध्ये ठेवलं तर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याचबरोबर इतर देखील किडींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे फरदड हे जे आपण घेतो म्हणजे हंगामाबाहेर जे पीक घेतो त्याचे आपल्याला दुष्परिणाम पुढच्या हंगामामध्ये दिसून येतात आणि त्यासाठीच आपल्या जे दुष्परिणाम आहेत त्यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फरदड कप किंवा हंगामाबाहेर जर आपण कपाशीचं पीक घेतलं तर बोंडे जे आहेत ते आकाराने लहान किंवा शेंड्याकडेच असतात आणि त्यांचे पोषण योग्य प्रकारे होत नाहीत. त्यामुळे जे बोंड जे आहेत ते लहान मोठ्या आकाराचे दिसून येतात आणि त्यांचं फुटण्याचं प्रमाण देखील मागे पुढे होतं आणि त्यामधील जे धाग्याची लांबी आहे, त्याची मजबूती आहे, रुईचा उतारा हा कमी होतो, त्यामुळे बाजारभाव कमी भेटतो. त्यानंतर फरदड घेतल्यामुळे कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आणि सध्याचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा आहे की गुलाबी बोंडअळी. त्या आपण हंगामाबाहेर जर पीक घेतलं किंवा हंगाम संपल्यानंतर तरी त्याच्यावरती या किडींच्या पिढ्या जास्त पिढ्या तयार होतात किंवा नवीन पिढ्या तयार होतात आणि पुढच्या हंगामामध्ये हा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता जास्त होते. आणि फरदड घेतलेल्या कपाशीवर आपण रासायनिक कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर किडीमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण होण्याची शक्यता असते. तसंच रस शोषण करणाऱ्या किडी जसं की मावा आहे, पिठ्या ढेकून, पांढरी माशी इत्यादी किडीचा फरदडीवर म्हणजे जास्त प्रादुर्भाव होतो आणि या किडीचा प्रादुर्भाव पुढील हंगामामध्ये लवकर होण्याची शक्यता असते. जसं किडीचं आहे तसंच रोगाचं देखील आहे. घेतलेल्या कापसामध्ये जमिनीमध्ये जे फ्युजारियम बुरशीची मर बुरशी आहे किंवा व्हर्टिसिलियम ही बुरशी आहे, हे जमिनीमध्येच राहतात आणि पुढच्या वर्षी यामुळे आपल्या पिकावरती रोगाचा प्रसार होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फरदड घेतलेल्या कापसामध्ये आता आपण सगळीकडे बीटी कापसाची लागवड घेतो. बीटी हे जे जनुक आहे त्या जनुकामुळे जे म्हणजे विषारीपणा पानामध्ये येतो किंवा झाडामध्ये येतो त्याचं जे प्रकटीकरण आहे ते योग्य प्रमाणात नसतं. कारण की हे जे प्रमाण म्हणजे अळीला मारण्यासाठीचं जे प्रमाण असतं सहसा एकशे दहा एकशे वीस दिवसापर्यंतच त्याचं प्रमाण योग्य प्रमाणात असतं. त्यानंतर हे जे कापसातील प्रमाण आहे ते कमी होतं किंवा योग्य प्रकारे त्याचं प्रकटीकरण होत नाही. त्यामुळे किडीमध्ये प्रतिकारशक्ती लवकर निर्माण होते. जसं की आता गुलाबी बोंडाळीमध्ये आपण पाहतोच आहोत की प्रतिकारशक्ती निर्माण होते आणि जे काही आहे जे बोंड लागतात ते एफ वन बोंड म्हणजे ते पहिली म्हणजे ह्या कापसाचे एफ वन जनरेशन असतं आणि त्याच्यामुळे ते जे आहे ते आपण जर उदाहरणादाखल जर बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं त्या बोंडामध्ये म्हणजे छप्पन टक्के बियाण्यामध्ये क्राय वन एसी आणि क्राय टू ए बी हे दोन्ही जनुक असतात आणि एकोणीस टक्क्यामध्ये फक्त क्राय वन एसी जनुक असतं आणि दुसऱ्या एकोणीस टक्क्यामध्ये cry one cry two A B असं असतं आणि सहा टक्के बियाणं जवळपास जे आहे ते बिगर बीटी असतं. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे ह्या जनुकाचं प्रकटीकरण होतं किंवा ते इंग्रजीमध्ये त्याला एक्सप्रेशन म्हणतात. असे वेगवेगळे असल्यामुळे किडीमध्ये प्रतिकार शक्ती लवकर निर्माण होते आणि जसं की आपण गुलाबी बोंडअळीमध्ये निर्माण झालेली आहे तसंच इतर किडीमध्ये उदाहरण जे की अमेरिकन बोंडअळीमध्ये होऊ नये यासाठी आपल्याला हे फरदड घेणं टाळायचं आहे. आणि आपण जर फरदड जर घेतली तर निश्चितच पुढच्या वर्षी देखील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. मागच्या चार पाच वर्षामध्ये आपण जे प्रयत्न केलेले आहेत त्यामुळं सध्या आपण गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी केला होता, परंतु या वर्षीची जर परिस्थिती पाहिली तर गुलाबी बोंडअळीचा पुढच्या आणखीन दोन तीन वर्षामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तसंच फरदड दिल्या कपाशीला सिंचन दिल्यामुळे तण देखील उगवतात आणि हे तण जे आहेत ते पर्यायी खाद्य, किडींचे पर्यायी खाद्य म्हणून उपलब्ध होतात आणि त्या किडीच्या नवीन पिढ्या किंवा जास्त पिढ्या त्या तणावर देखील उपजीविका म्हणजे होतात. त्यामुळे पुढील हंगामामध्ये कपाशीवर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते आणि हे फरदड घेण्याचे दुष्परिणाम आहेत, त्यामुळं आपल्याला हे फरदड घेणं टाळायचं आहे आणि जे काही उपाययोजना करायचे ते आपण पुढे पाहू. आता गुलाबी बोंडाळीच्या ह्या चार अवस्था असतात, प्रौढ, अंडी, अळी आणि कोश अवस्था. आता सध्या आपल्याला जे शेतकरी पाणी दे पाण्याची उपलब्धता आहे, जे शेतकरी पाणी दिलेले आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये जर फुलं लागलेले असतील आणि त्या शेतामध्ये तुम्ही जर फुलं जर उघडून बघितले तर ते प्रादुर्भावग्रस्त म्हणजे जवळपास पन्नास टक्क्याच्या वर फुलं हे प्रादुर्भावग्रस्त दिसून येत आहेत. त्यामध्ये गुलाबी बोंडअळी तुम्हाला आढळून येईल, त्याला आपण डोमकळ्या म्हणतो. तसंच बोंडा देखील आम्ही आता आमच्या सर्वेक्षणामध्ये का म्हणजे काही शेतामध्ये सर्वेक्षण केलं, जे काही हिरवे बोंड आहेत त्याच्यामध्ये चाळीस पन्नास टक्क्याच्या वर प्रादुर्भाव दिसून येत आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे किडलेले बोंड, फुटलेल्या बोंडामध्ये देखील किडलेल्या बोंडाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. आणि जे कापूस वेचलेला आहे, जिथं साठवणूक केलेली आहे तिथं देखील या गुलाबी बोंडअळीचा आळ्या आपल्याला आढळून येत आहेत. आणि गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम जर पाहिला तर आपण दोन प्रकारचे जीवनक्रम असतात, कमी कालावधीचा जीवनक्रम आणि दीर्घ कालावधीचा जीवनक्रम. कमी कालावधीच्या जीवनक्रमामध्ये म्हणजे पतंग अंडे देतात, अंड्यातून अळी निघते, अळीचं कोश होतं आणि परत कोशातून पतंग बाहेर निघतात. अशा प्रकारे तीस ते चाळीस दिवसामध्ये हे पिढे एक पिढे कमी कालावधीचा जीवनक्रम पूर्ण होतो. आणि सध्या जर पाहिलं तर आपले जे काही इथून पुढे होतील ही पिढी आणखीन वाढेल आणि या गुलाबी बोंडअळीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि दीर्घ कालावधीमध्ये काय होतं, जे अळी जे आहे ते सुप्त अवस्थेत तसेच पडून राहते पुढच्या हंगामापर्यंत, जे की पुढच्या हंगामामध्ये प्रादुर्भावाचा स्रोत जे आहे ते या आता इथून जे आहे ते गुलाबी बोंडअळी जे आहे ते सुप्तावस्थेमध्ये जायला सुरुवात होतात. आणि जसजसं आता इथून पुढे म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आपण जसजसं कापूस ठेवू त्या सुप्तावस्थेत जाण्याचं प्रमाण वाढत जाईल. आणि हे सुप्तावस्थेतील अळी आणि बिना सुप्तावस्थेतील अळी आपण ओळखू शकू. सुप्तावस्थेतील अळी जे आहे ते स्वतःभोवती घट्ट एक जाळीदार आवरण तयार करते आणि त्यामध्ये थोडा अंकुचन पाहून तसंच न खाता पिता निश्चल पडून राहते. आणि जे बिना सुप्तावस्थेतील अळी आहे ते स्वतःभोवती थोडा पातळ कोश तयार करते आणि लगेच म्हणजे अळी जे आहे ते कोशावस्थेत जाते आणि अशा कोशावस्थेतून परत पतंग बाहेर निघतो. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे सुप्तावस्थेतील आणि बिना सुप्तावस्थेतील अळी आपण ओळखू शकतो. आणि एका हंगामातून दुसऱ्या हंगामामध्ये प्रसार हा जो आहे ते सुप्तावस्थेतील ज्या अळ्या आहेत त्याद्वारेच होतो. आता गुलाबी बोंडअळीच्या सुप्तावस्थेवर दिवस व रात्रीचा कालावधी, तापमान आणि खाद्य हे घटक परिणाम करतात. म्हणजे आपल्याकडचे जर विचार केला नोव्हेंबर डिसेंबर मध्ये कमी कालावधीचा दिवस यासोबत कमी तापमान व कोवळ्या बोंडाची संख्या कमी झाल्यावर गुलाबी बोंडअळी सुप्तावस्थेत जाते. म्हणजे आपल्या शेतामध्ये जर म्हणजे कोवळे बोंड जर भेटतील तर ह्या सुप्तावस्थेत न जाता अळी म्हणजे कमी कालावधीचा जीवनक्रम होईल आणि यांची संख्या वाढवल जास्त वाढेल. आणि पुढच्या हंगामामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये ह्या अळ्या सुप्तावस्थेत जाऊन परत आपल्या शेतामध्ये पुढच्या वर्षीच्या हंगामाचा स्रोत बनतील.
आता चालू हंगामातील अळ्या ज्या सुप्तावस्थेत राहतात आणि तसेच पडून पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे जेव्हा पाऊस पडेल त्याचं कोशात रूपांतर होतं, कोशातून पतंग बाहेर निघतात आणि ते पुढच्या वेळेस जे पीक कपाशीचं पीक उपलब्ध झाल्यावर त्याच्यावरती अंडी टाकतात आणि आपल्या पिकावरती नुकसान नुकसान करतात. आणि यावर्षीचा जर विचार केला तर म्हणजे हे म्हणजे अळ्याची संख्या खूप मोठी आहे आणि सुप्तावस्थेत अळ्या जाण्याचं प्रमाण देखील जास्त राहील आणि पुढच्या वर्षी आपल्या पिकावरती नुकसान जास्त होण्याची शक्यता आहे. आता हे होऊ नये तर काय आपल्याला आत्ताच उपाययोजना करायला पाहिजे आणि काही शेतकरी करत आहेत म्हणजे चांगली गोष्ट आहे, काही काही शेतकरी चांगल्या प्रकारे याचं व्यवस्थापन करत आहेत, परंतु काही शेतकरी जे आहेत ते आपल्या शेतामध्ये काही प्रमाणात ठेवलेले आहेत, ते आपण काय करायला पाहिजे. आता हंगाम वेळेवर संपवावा, कपाशीची फरदड घेऊ नये, म्हणजे आपलं पीक एकशे ऐंशी दिवसाचं झाल्यानंतर आपल्या पिकाचा हंगाम संपवावा. जास्तीत जास्त डिसेंबर डिसेंबर किंवा जानेवारी पर्यंत आपलं पीक संपायला पाहिजे. हंगाम संपल्यानंतर शेतामध्ये जनावरे किंवा शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडा. त्यामध्ये काय होईल, शेळ्या मेंढ्या हे किडलेले बोंड खाऊन त्यासोबतचे जे काही अळ्या देखील असतील ते नष्ट होतात आणि अशा प्रकारे म्हणजे पराठ्या म्हणजे पीक हंगाम संपवावा आणि संपल्यानंतर देखील स्वच्छता मोहीम देखील करणं गरजेचं आहे. पुढच्या हंगामाच्या अगोदर आपल्या शेतातील जे काही पराठे आहेत, पिकाचे अवशेष आहेत ते वेचून नष्ट करावे, त्यामुळे ते किडीची संख्या कमी होते, त्यांचं प्रजनन व सुप्तावस्थेतील जे आळ्या आहेत त्यांचं प्रमाण कमी होतं आणि पुढच्या वर्षीचा आपल्याला प्रादुर्भाव टाळू शकू. आणि पराठे जे आहे ते बांधावर रचून ठेवू नये, पुढच्या हंगामाच्या अगोदर त्यांची विल्हेवाट लावावी किंवा पराठ्याचं सेंद्रिय खत किंवा श्रेडरच्या सहाय्याने जमिनीमध्ये मिसळण्यासाठी किंवा औद्योगिक उपयोगासाठी या पराठ्याचा वापर करावा. आणि जे काही शेतकरी आता काही प्रमाणात जे काही आता एखादी महिना ज्यांचं शेतामध्ये आहेत जे काही हिरवे बोंड आहेत ते फुटेपर्यंत आपल्या शेतामध्ये कामगन सापळे आणि प्रकाश सापळे लावावे. सर्वेक्षणासाठी पाच कामगन सापळे प्रति हेक्टरी किंवा जर सामूहिकरित्या आकर्षण करायचं असेल तर वीस कामगन सापळे लावावे आणि एक प्रकाश सापळा प्रति हेक्टरी लावावे. हे शेतकऱ्याने देखील आणि जिनिंग मिल किंवा शेतकऱ्या जे शेतकरी घरामध्ये कापूस साठवलेले आहेत त्यांनी देखील हे करणं गरजेचं आहे. आणि गरज पडली तरच फक्त रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा. एक आधी किंवा दोन फवारण्याच्या वर आता इथून कपाशीवर जास्त फवारण्या करू नये आणि जास्त कीटकनाशकाचे मिश्रण किंवा ज्या अवाजवी वापर टाळावा. यासाठी आपल्याला इथं जे कीटकनाशक दिलेले तर सध्या जे वापर करायचा आहे त्याच्यामध्ये हे फेनप्रोप्रॅथ्रिन दहा टक्के किंवा तीस टक्के यापैकी कुठल्याही एक कीटकनाशकाचा वापर करा किंवा बायफेन्थ्रिन दहा टक्के, लॅमडा सायलोथ्रिन पाच टक्के किंवा सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करा. आणि जर तुमच्या शेतामध्ये जर रस शोषण करणारे किडी म्हणजे मावा किंवा पांढरी माशी जर असेल तर तुम्ही थायमिथॉक्झान अधिक लॅमडा सायलोथ्रिन या कीटकनाशकाचा वापर करा किंवा प्रोफेनोफॉस पन्नास टक्के अधिक फेनप्रोप्रॅथ्रिन पाच टक्के यापैकी याचा वापर करा किंवा प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर करा. यामध्ये कुठलंही मिश्रण करू नका किंवा खताचं किंवा इतर टॉनिक जे म्हणतो, फक्त एका कीटकनाशकाचीच फवारणी करा, तरच जे काही गुलाबी बोंडाळीचं आहे आपल्याला म्हणावं तसं थोडं यशस्वीरित्या नियंत्रण करू. शंभर टक्के आपण गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव या रासायनिक कीटकनाशकामुळे इथून पुढे करू शकणार नाही, हे प्रमाण आपण कमी करू शकतो. त्यामुळे कीटकनाशकाचा अवाजवी वापर करू नका, त्यामुळे आणखीन प्रतिकारशक्ती निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. आणि जिनिंग मिलवाल्यांनी देखील म्हणजे आपल्या जिनिंग मिलमध्ये जे पुढच्या हंगामापर्यंत आपले जे काही कापूस असेल त्याच्यावरती प्रक्रिया करावी आणि जर प्रक्रिया करण्यास उशीर होणार असेल तर धुरीजन्य कीटकनाशकाची प्रक्रिया करावी की म्हणजे फ्युमिगेशन करावं आणि पतंग आकर्षित करण्यासाठी कामगन सापळे व प्रकाश सापळे लावावे. अशा प्रकारे जर आपण जर व्यवस्थापन केलं तर पुढच्या वर्षीचं जे गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव आहे तो आपण कमी करू शकू, नाहीतर या वर्षी पेक्षा जास्त पुढच्या वर्षी आपलं नुकसान होईल. त्यामुळे सगळं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की एकशे ऐंशी दिवसाच्या नंतर आपलं कपाशीचं पीक घेऊ नये. जास्तीत जास्त म्हणजे जानेवारीच्या आत आपल्या शेतातील म्हणजे कपाशीचं पीक काढून टाकावं, तरच आपण या गुलाबी बोंडाळीचं चांगल्या प्रकारे बंदोबस्त करू शकू. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. बऱ्याचदा शेतकरी बांधवांना असं होतं की आता तर पीक संपलंय किंवा बोंडअळी तर येऊन गेली आहे, पण त्या ज्याप्रमाणे सरांनी आपल्याला सांगितलं आपण योग्य ती कार्यवाही केली नाही तर पुढील पिकांना देखील त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे हे अत्यंत महत्वाचं आहे. सर, आपल्यासाठी आपण दिलेली माहिती अतिशय चांगली आहे. अशा प्रकारच्या कमेंट्स येतात. डी एम पाटील म्हणतायत उत्तम माहिती. अभय खाते नमस्कार. शेतकरी राजा हे लाडसावंगीवरनं जोडले गेले आहेत, बीडवरनं, ते सगळे आपल्याला धन्यवाद देत आहेत. शिवाय असंही म्हणतात की आपलं मार्गदर्शन महत्वाचं आहे.
तर अजून वेळ निश्चित करावी जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती पोहोचवली जाईल. संध्याकाळी वेबिनार ठेवला तर उत्तम. तर नक्कीच आम्ही तुमच्या प्रतिक्रियेचा विचार करू आणि तसंही ही माहिती आपण इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवू शकता. जरी लाईव्ह वेबिनार संपलेला आहे तरी व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती अशीच शेतकरी आपल्या मग कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या युट्यूब पेजला आहे, तर आपण ती माहिती देखील शेअर करू शकतात. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होतीये तेच थांबण्याची. सर, आपले पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की शास्त्रीय संशोधनातनं ही सिद्ध झालेली माहिती, हे जे बारकावे आपण शेतकऱ्यांना सांगितले याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होणार आणि ते त्यांच्या उत्पन्नामधून दिसणार आहे. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेमध्ये येथेच थांबूया. नमस्कार.
धन्यवाद.